गोव्यात दारू इतकी स्वस्त का? 99% लोकांना खरं कारण माहीतच नसेल. रात्रीचे 2 वाजलेत. ठाणे पनवेल हायवेवर एक गाडी अडवली जाते. पोलीस तपासायला गेले तर गाडीमध्ये काहीतरी वेगळंच सापडलं. गोव्यातून आलेल्या या गाडीत काय होतं माहीत आहे का? हजारो रुपयांची अवैध दारू, जी महाराष्ट्रात 10 पट दराने विकली जाणार होती. पण प्रश्न असा आहे की गोव्यात तीच बाटली 300 रुपयांना मिळते आणि महाराष्ट्रात तीच बाटली 900ला का? दारूची किंमत फक्त पैशात नाही, ही आहे कायद्यात, संस्कृतीत आणि राजकारणातही. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. चला तर मग आज आपण जाणून घेऊया हा भाग, गोवा विरुद्ध महाराष्ट्र दारूचा सत्यकथन. भारतामध्ये प्रत्येक राज्याला दारूविषयी स्वतःचे कायदे बनवण्याचा अधिकार आहे. एका राज्यात दारूवर पूर्ण बंदी तर दुसऱ्या राज्यात ती खुली आहे आणि या दोघांमध्ये उभे आहेत दोन शेजारी राज्य, महाराष्ट्र आणि गोवा. एका बाजूला गोव्याचा लिबरल लाईफस्टाईल तर दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राचा नियमबद्ध कायद्याखाली चालणारा सिस्टम. पण गोष्ट फक्त कायद्याची नाही, गोष्ट आहे दारूमागचं राजकारण, व्यापार आणि समाजाचं मनोविज्ञान समजून घेण्याचे. महाराष्ट्रात लागू आहे बॉम्बे प्रोहिबिशन ऍक्ट 1949. हा कायदा म्हणतो दारूचं उत्पादन, विक्री, सेवन, वाहतूक सर्व काही सरकारच्या परवानगीशिवाय बेकायदेशीर आहे. दारू विकणाऱ्या प्रत्येक दुकानाला लागतो लिकर लायसन. बार उघडायचा, परवाना दारू आणायची, परवाना दारू प्यायची, कधी कधी तिथे सुद्धा परमिट लागतं. आणि काही दिवस तर राज्यात पूर्ण ड्राय डे असतो, म्हणजे दारू विक्री बंद. पण दुसरीकडे गोवा, इथे लागू आहे गोवा excise duty ऍक्ट 1964. येथील नियम साधे आहेत, कर कमी आहेत आणि सर्वात महत्वाचं, इथे लोकांचं मानसिकता दारूप्रती अगदी सामान्य आहे. इथे बार जवळजवळ प्रत्येक वळणावर आहेत. दारू विक्री म्हणजे इथे संस्कृतीचा भाग आहे, गुन्हा नाही. दारूच्या बाटलीवर छोट्या अक्षरात लिहिलेलं असतं अल्कोहोल बाय व्हॉल्यूम. 40% गोव्यात बनणाऱ्या स्थानिक दारूंमध्ये जसं की फेनी, काबो किंवा किंग्स बियर अल्कोहोलचं प्रमाण साधारण 45% पर्यंत असतं. हो, म्हणूनच गोव्याची फेनी प्यायल्यानंतर घशात फायर लागते. पण महाराष्ट्रात विकल्या जाणाऱ्या ब्रँड्समध्ये रॉयल स्टॅग, ब्लेंडर्स प्राईड, बकार्डी अल्कोहोलचं प्रमाण नियंत्रण असतं, साधारण 35 ते 42% दरम्यान. म्हणून त्यांची चव स्मूथ आणि सौम्य वाटते. सगळ्यांनाच प्रश्न पडतो, गोव्यात स्वस्त आणि महाराष्ट्रात महाग का? खरं कारण टॅक्स आहे. महाराष्ट्रात सरकार दारूवर excise duty, sales tax, VAT, transport tax अशा अनेक करांचा बोजा टाकतो. कधी कधी एकूण कर 450% पर्यंत वाढतो, म्हणजे बाटलीच्या किमतीला अर्ध्याहून अधिक भाग जातो थेट सरकारकडे. पण गोव्यात हा कर 100% पेक्षाही कमी असतो. दारू उत्पादन स्थानिक आहेत, स्पर्धा मोठी आहे आणि पर्यटनावर अवलंबून अर्थव्यवस्था असल्यामुळे दर कमी ठेवले जातात. पर्यटक जितके आनंदी, राज्य तितकं श्रीमंत. हाच गोव्याचा बिझनेस मॉडेल आहे. गोव्यात स्वस्त दारू, महाराष्ट्रात महाग दारू, यातून सुरू होतो एक नवीन क्राईम बिझनेस, दारू तस्करीचा. ठाणे पनवेल हायवेवर पकडला गेला 1.5 कोटींचा माल. सांगली, सातारा, कोल्हापूर परिसरात दर आठवड्याला धाड. गोवा नंबरची गाडी, पण आत फक्त बाटल्या.
हे सगळं बघून पोलिसांचं डोकं तापतंय, पण खेळ थांबत नाही. दारू जिथे जास्त महाग तिथे तस्करीचं जाळं आपोआप तयार होतं. किती वेळा सांगितलंय गोव्यातून माल आणू नको, पण तुला तर पैशाचं भूत लागलंय. पहिला मित्र, अरे गोव्यात तर सगळे बारमध्ये पितात, कोणाला काही वाटत नाही. दुसरा मित्र, हो पण आपल्या महाराष्ट्रात अजूनही घरात कुणीतरी प्यायला कळालं तर बाईसाहेब दरवाजा लावतात. गोव्याची ओळख म्हणजे लाईफस्टाईल, म्हणून दारू इथे एक संस्कृतीचा भाग आहे. पण महाराष्ट्रात विशेषतः ग्रामीण भागात दारू अजूनही विकृती, व्यसन किंवा पाप म्हणून पाहिली जाते. म्हणूनच दारूवर समाजात लपून छपून चर्चा होते, खुलेपणाने नाही. काही ठिकाणी लोक खरोखर दारूबंदीची मागणी करतात आणि काही ठिकाणी सरकारला दारूवर अवलंबून असलेलं कर उत्पन्न गमवायचं नसतं. ही दोन्ही बाजूंची तारेवरची कसरत अजूनही सुरूच आहे. महाराष्ट्रात दारूवर राज्याला दरवर्षी सुमारे 40,000 कोटींचं उत्पन्न मिळतं. गोव्यामध्ये हे उत्पन्न तुलनेने कमी असलं तर पर्यटनामुळे अर्थव्यवस्थेला मोठा फायदा होतो. दारूच्या नियमांमुळे महाराष्ट्रात दारू पिण्याचं वय 25 वर्ष ठरवलं आहे, तर गोव्यात 18 वर्ष पुरेसे मानलं जातं. महाराष्ट्रात ड्राय डे असतात, गोव्यात नसतात. महाराष्ट्रात रात्री 11 पर्यंत बार बंद होतात, गोव्यात बऱ्याच ठिकाणी रात्री 1 पर्यंत खुले असतात. हे सर्व कायदे फक्त कागदावरच नाही तर आपल्या जीवनावर थेट परिणाम करतात, किमतीवर, समाजावर आणि अर्थव्यवस्थेवरही. दारू महाग असो किंवा स्वस्त, ती महाराष्ट्रातली असो किंवा गोव्याची, शेवटी प्रश्न फक्त किमतीचा नाही, प्रश्न आहे कंट्रोलचा. दारू समाजाचा भाग होऊ शकते, पण ती आयुष्याचं केंद्र बनली तर ती सवलत नव्हे, शिक्षा ठरते. दारूचा व्यापार हजारो कोटींचा असेल, पण त्यात बुडणाऱ्या माणसाचं आयुष्य एकटं असतं. गोवा आणि महाराष्ट्र वेगळे असले तरी या दोघांनाही एकच संदेश लागू होतो, दारूला तुमच्यावर राज्य करू देऊ नका. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.